शिवराज्याभिषेक. लेखक बालाजी धनवे. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. शिवराज्याभिषेक. रायगडावर मोठी गडबड उडाली होती. आज महाराजांचा राज्याभिषेक. वर्षानुवर्ष नव्हे, शतकानुशतकं नव्हे, तर युगायुगानी ही गोष्ट होणार होती. सार्वभौमत्व, स्वतःचं राज्य, स्वतःचा राजा, स्वतःचं सिंहासन, स्वतःचं मंत्रिमंडळ, अहो सगळं सगळं काही आपलं या मातीतलं. गोष्ट मोठी गोमटी होती. मराठ्यांचा स्वतंत्र राजा आज सिंहासनावर बसणार होता. महाराजांना, आपल्या महाराजांना, हो हो, शिवबाला राज्याभिषेक होणार होता. आपला राजा आज सिंहासनावर बसणार होता. काय तो सोहळा, काय तो सोहळा वर्णावा. देशोदेशीचे पाहुणे, राजदूत, राजे रजवाडे, वकील सारे सारे गडावर आले होते. रायगडाला कोण आनंद झाला. आनंद नव्हे, अहंकारच झाला. प्रत्यक्ष इंद्रसभा मस्तके मिरवण्याचा मान सह्याद्रीच्या या लाडक्या लेकराला मिळणार होता. तो उच्चरवानं स्वर्गीच्या देवतांना अवतण देत होता. माझ्या घरचा सोहळा तुम्ही पाहायला या, आशीर्वाद द्यायला या. सारेच आनंदले होते. सह्याद्रीतल्या कुठल्या तरी कपारीतून एका योग्यानं एक समर्थ आरोळी दिली होती, आनंदवन भुवनी. आणि आणि या आरोळीत सारेच रमले. नद्या, नाले, वृक्ष, वेली, ऊन, पाऊस, पहाड, डोंगर, कपाऱ्या, दर्या, गलबत, गडकिल्ले, वाटा, चोरवाटा, रात्रीचा अंधार, सारे सारेच आनंदले. आमच्या अंगा खांद्यावर खेळलेले ते कोवळं पोरग, अहो आमचा तो शिवबा आज राजा होणार, आज त्याचं पृथ्वीशी लग्न होणार, तो विष्णुपदाला जाणार. निव्वळ आनंद, निव्वळ आनंद, या उपर काहीच नाही. भारतवर्षातलं सर्व नद्यांचं पवित्र जल रायगडावर आणलं होतं. सप्तगंगा, सप्तसागर सारे सारे आनंदले होते. माता गंगेला तर खूप खूप आनंद झाला होता. खूप खूप वर्षांपूर्वी ती एका शिवाच्या डोक्यावरून वाहिली होती आणि आज आज ती पुन्हा सह्याद्रीच्या या शिवाच्या मस्तकावरून वाहणार होती. कोण आनंद झाला तिला. आईच ती. आईला आनंद नाही होणार तर कुणाला होणार? महाराजांचे सारे सवंगडी, महाराष्ट्राचे सामान्य रयत, गुरं वासरं, लेकी सुना, मंदिरं, त्यातल्या मूर्ती, सारे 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 आनंदले. स्वर्गी गेलेले सारे सवंगडी स्वर्गातून दाटीवाटीनं तो सोहळा पाहण्यासाठी एकत्र जमले. तानाजी, बाजीप्रभू, मुरारबाजी, सूर्यराव काकडे, प्रतापराव, बाजी पासलकर, अहो कोणाकोणाचं नाव घेऊ. आणि एक आई, आणि एक आई, एक मूर्तिमंत सौदामिनी, एक राजमाता डोळ्याचे निरांजन करून महाराष्ट्राच्या या राजाची, महाराजांची, शिवप्रभूंची दृष्ट काढत होती आणि आशीर्वाद देत होती, रामराज्य करा. आणि गर्जना घुमली, राजा शिवछत्रपती की जय. शिवराज्याभिषेक. लेखक बालाजी भाऊसाहेब धनवे. त्यांचा मोबाईल नंबर 8975889797, 8975889797. अभिवाचन दत्ता सरदेशमुख, 8329730186.